हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. विसाव्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफमधल्या सहाव्या ओळीपासून वाचायला आज सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
वेदांमध्ये निरनिराळ्या हेतूंप्रित्यर्थ निरनिराळ्या देवतांची पूजा करण्यात सांगितलेली आहे. उदाहरणार्थ रोगी मनुष्यास सूर्य उपासना करण्यास सांगितली आहे. तर असे हे जे लोक आहेत ते उपासना करतात का? कारण की त्यांना काहीतरी विशिष्ट हेतू आहे. जसा हा एक रोगी मनुष्य आहे, त्याला वैदिक शास्त्रात मार्गदर्शन काय केलंय? सूर्य उपासना करा. तर अ वेदांमध्ये हे सगळं दिलेलं आहे. देवता उपासना म्हणजे देवता कांड म्हणून ते दिलेलं आहे. तर ह्यासाठी तुम्ही या देवतेचं पूजन करा असं असं त्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. तर अशी जी विशिष्ट देवता आहे तिच्याकडे जेव्हा उपासक काही मागतो तेव्हा ते विशिष्ट वस्तूच ती देवता प्रदान करू शकते. मात्र ती देवता सत असत विवेक बुद्धी त्या उपासकाला देऊ शकत नाही. मात्र भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांच्याकडे जेव्हा एखादा व्यक्ती काही मागतो तर भगवंत आहेत ते योग्य प्रमाणात त्या मागणाऱ्याच्या इच्छा पण पूर्ण करतात आणि विवेक बुद्धी सुद्धा देतात आणि त्यामुळे या व्यक्तीचं हृदय हळूहळू शुद्ध करतात. आणि त्यामुळे हा जो मनुष्य आहे, जो भगवंतांना शरणागत झाला आहे, त्याची भौतिक इच्छांची जी आकांक्षा आहे ती पुढे कमी कमी होऊ लागते. तर भगवान श्रीकृष्ण हे कोणत्याही व्यक्तीचं मागणं पूर्ण करताना विचार काय करतात की समोरच्या व्यक्तीचं परम कल्याण कसं होईल, तर अशी काळजी भगवंत घेतात, मात्र देवता असं काही करत नाही. पुढे वाचते आहे, म्हणून जे भगवत भक्त नाहीत त्यांना वाटते की विशिष्ट हेतू प्राप्ती करून घेण्यासाठी देवदेवता या भगवंतांपेक्षा श्रेष्ठ आहेत. तर सूर्य उपासना करणारा व्यक्ती विचार काय करतो? सूर्य उपासनाने मी सूर्य उपासना करेन मी आणि मी रोगमुक्त होईन, म्हणजे मला सूर्यदेवच रोगमुक्त करू शकतात, असं भगवंत करू शकत नाही, असं या अल्पबुद्धी उपासकांना वाटतं. आणि म्हणून त्यांना आपण स्वतः जी उपासना करतो आहे ती ती जी ज्या देवतेची उपासना करतो आहे ती देवदेवता जी आहे ते भगवंतांपेक्षाही श्रेष्ठ आहे असं वाटायला लागतं.
पुढे वाचते आहे, परंतु विशुद्ध भक्ताला माहित असते की भगवान श्रीकृष्ण हे सर्वेश्वर आहेत. तर हा जो विशुद्ध भगवत भक्त आहे त्याला ज्ञान काय आहे, तो जाणतो की भगवान श्रीकृष्ण हे सर्व देव देवतांचे, सर्व मनुष्यांचे म्हणजेच सर्व जीवांचे भगवंत निर्माते आहेत, नियंत्रक आहेत, पालन पोषण करणारे आहेत. या देवता सुद्धा आपल्यासारखेच जीव आहेत, मात्र या देवतांना भगवान श्रीकृष्णांनी काही विशेष अशी शक्ती प्रदान केली आहे, जेणेकरून या देवता या भौतिक जगताचा जो कारभार आहे तो सुरळीत सुरळीतपणे चालवण्यासाठी कार्य करू शकतील. त्यासाठी त्या देवतांना म्हणजे ते देवता आहेत ते जीव आहेत आणि त्यांना एक खास शक्ती देऊन देवतांचं पद भगवंत देतात. तर देवता आहेत त्या सर्व प्रकारे भगवंतांवरच अवलंबून असतात आणि त्या भगवंतांच्याच नियंत्रणात आहेत. आणि भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वेश्वर आहेत, सगळ्यांचेच ईश्वर आहेत, परमेश्वर आहेत. हे सगळं भगवत भक्त आहे तो जाणतो. चैतन्य चरितामृत मध्ये सांगण्यात आले आहे की आदि लीला पाच पॉइंट एकशे बेचाळीस या श्लोकात म्हटलंय, एकले ईश्वर कृष्ण आर सब भृत्य. केवळ भगवान श्रीकृष्ण हेच स्वामी आहेत आणि इतर सर्वजण सेवक आहेत. तर भृत्य म्हणजे काय? सेवक दास. एकले एकमेव ईश्वर परमेश्वर कोण आहेत? कृष्ण, भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि आर उरलेले सब सगळे भृत्य दास आहेत. पुढे वाचते आहे, म्हणून शुद्ध भक्त आपल्या भौतिक गरजांच्या तृप्तीकरिता देवदेवतांकडे कधीही याचना करीत नाही. तो भगवंतांवर पूर्णपणे विसंबून असतो आणि भगवंत जे काही देतात त्यामध्येच संतुष्ट असतो. तर असा जो शुद्ध भक्त आहे तो जे आपल्याला काय हवं असेल तर तो ते भगवान श्रीकृष्णांकडेच मागतो. त्याला पूर्ण विश्वास आहे की माझ्या भक्तीतली जी काही प्रगती आहे तर माझ्या प्रगतीसाठी, माझी भक्तीत आणखीन मी चांगला पुढे जाण्यासाठी मला जे काही योग्य आहे तेच केवळ मला भगवान श्रीकृष्ण देणार आहेत. मी काहीही मागितलं तरी माझी आध्यात्मिक प्रगती होईल अशा वस्तू भगवंत देतील आणि माझी आध्यात्मिक प्रगती होण्यामध्ये काही अडचण येणार असतील अशा गोष्टी मला भगवंत देणार नाहीत, हे शुद्ध भक्त जाणतो. आणि भगवंत मला जे काही देतील ते माझ्या चांगल्या करता आहे हे मी जाणेन आणि मी त्यात समाधानी राहील.
असं तो का बरं विचार करतो? कारण त्यांनी वैदिक शास्त्रातनं जाणलेलं आहे भक्तांकडून की भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्व जीवांचे पिता आहेत आणि आपण सगळे भगवंतांचे अंश आहोत. तर आपल्या मुलाचं हित कशात आहे हे पिता जाणतोच आणि मागणी करणारा जो मुलगा आहे त्याला आवश्यक अशी योग्य वस्तू पिता पुरवत असतो. तर असा हा जो भगवत भक्त आहे, जो जाणतो की भगवंत माझे परमपिता आहेत, तो भगवंतांवर पूर्णपणे विसंबून असतो आणि भगवान श्रीकृष्णांची मोठ्या प्रेमाने तो भक्तिमय सेवा करतो आणि संतुष्ट राहून जीवन जगतो. स्वतःच्या भौतिक गरजांच्या तृप्तीकरता तो देवतांकडे कधीही कोणतीच याचना करत नाही. तर सारांशात आपण या श्लोकात शिकलो की जे लोक रजोगुण तमोगुणांनी प्रभावित आहेत ते भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेत नाही. भगवान श्रीकृष्णांचं भजन पूजन त्यांना करावंसच वाटत नाही, त्यांना ते आवडत नाही. मात्र जो खरा बुद्धिवान आहे तो भगवान श्रीकृष्णांना शरण जातो. एवढा आपण या श्लोकातनं शिकलेलो आहोत. आपला हा विसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.